नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. पठारवाडी येथे वीज पडून तरुणाचा मृत्यू. पुरंदर तालुक्यातील पठारवाडी येथे सोमवारी वीज अंगावर पडल्याने एका तरुणाचा मृत्यू झालाय. या संदर्भात प्रत्यक्षदर्शी लोकांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी सायंकाळी चार वाजल्याच्या सुमारास ही घटना घडली. यामध्ये सतरा वर्षीय शुभम सोमनाथ चौधरी याच्या अंगावर वीज कोसळली आणि यामध्ये त्याचा जागेवरच मृत्यू झालाय. पठारवाडी येथील गट नंबर एकशे अठरामध्ये गावातील काही मुले क्रिकेट खेळत होती. शुभम चौधरी हा बॉलिंग करत असल्याने त्यांनी पायातील चप्पल काढून बाजूला ठेवली होती. अचानक वीज शुभमच्या अंगावर कोसळली. यामध्ये शुभम दहा फूट दूर फेकला गेला. यामध्ये त्याचा जागेवरच मृत्यू झालाय. या घटनेत आणखी एक जण जखमी झाला असून इतर आठ मुले सुरक्षित आहेत. पुरंदर तहसील कार्यालयातील मंडलाधिकारी राजाराम भामे यांनी या घटनेचा पंचनामा केला असून याबाबतची माहिती त्यांनी आज दिनांक सोळा एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता माध्यमांना दिली. MOVEMENT TV मराठीसाठी छायाताई नानगुडे, पुरंदर.